नमस्कार, मी वैद्य निलेश पाटील, M D Ayurveda. P C O डीमध्ये आयुर्वेदामध्ये सर्वोत्तम ट्रीटमेंट आहे का असं बऱ्याचदा विचारलं जातं किंवा विचारलं जातं की sir P C O D आयुर्वेदामध्ये क्युअर होतो का? आता पी सी ओ डी आयुर्वेदानं क्युअर होतो का याचं उत्तर डायरेक्ट देण्यापेक्षा एक तर कसं आहे की तुम्ही फक्त मला पी सी ओ डी झाला आहे हा रिपोर्ट तुमच्यासमोर ॲक्सिडेंटली आलेला असतो आणि तुम्हाला कळतं की माझे इरेग्युलर मेन्सेस आहेत आणि मला डॉक्टरांनी पी सी ओ डी असा रिपोर्ट सांगितला आहे. आता रिपोर्ट सांगितल्यावर त्याची ट्रीटमेंट ॲलोपॅथीच्या दृष्टीनं काय, तर ॲलोपॅथीच्या दृष्टीनं फक्त ते फोडा, स्त्रीबीज तयार करण्यासाठी इंजेक्शन्स, हार्मोन ट्रीटमेंट देऊन तुमची P C O D cover केली जाते. पण हे कसं आहे, हार्मोन जर तुम्हाला लागू पडले तर खूप लवकर पी सी ओ डी ॲलोपॅथीमध्ये कव्हर होतो असं नाही, फक्त तुमचं लवकर गर्भधारणा व्हायला मदत होते. पण मग आयुर्वेद वेगळं काय करणार आहे, आयुर्वेद क्युअर करणार काय, तर आयुर्वेद क्युअर करायचे चान्सेस सगळ्यात जास्त आहेत. कारण आयुर्वेदमध्ये फक्त तुमचा रिपोर्ट पी सी ओ डी असा आम्ही बघत नाही, तर हा पी सी ओ डी म्हणजे जे स्त्रीबीज जे एखाद्या नॉर्मल स्त्रीला चौदा दिवसामध्ये स्त्रीबीज तयार व्हायला होऊन मोठं होऊन फुटायला पाहिजे, ओव्ह्युलेशन व्हायला पाहिजे आणि त्याच्या पुढच्या चौदा दिवसानंतर डेट येणार आहे. म्हणजे चौदा दिवस नरिशमेंट होऊन ते स्त्रीबीज पक्व व्हायला होण्यासाठी जर आता पी सी ओ डीमध्ये काय होत असतं, ते स्त्रीबीज तयार होत नसतात, एकाच ओव्हरीमध्ये सात आठ सात आठ स्त्रीबीज तयार होतात, त्याला न न्यूट्रिशन मिळाल्यामुळे ते वाढ त्यांची वाढच होणार नाही, वाढ होत नाही, ते मोठे होत नाहीत, फुटत नाही, म्हणून डेट येत नाही. तर आता ही प्रोसेस ब्रेक कुठं करू शकतोय, तर खा शरीरामध्ये त्या स्त्रीच्या खाण्यापिण्या वागण्यामध्ये तिचं खाणं बदललं, तिचं सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिची दिनचर्या ऋतुचर्या बदलली आणि तिनं जे काय आत्तापर्यंत विकृत पद्धतीचे जे खाणं होतं ते बंद करून प्राकृत म्हणजे रस्ते मोकळे करणारे, चॅनल्स मोकळे करणारे जर काही मेडिसिन्स असेल, योगा असेल, पथ्य असेल, प्राणायाम असेल, ह्या गोष्टी केल्या तर आयुर्वेदा म्हणजे पी सी ओ डी हा आयुर्वेदामध्येच सगळ्यात एक्सलंट कव्हर होतो. आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की सगळ्यात चांगला आयुर्वेद पी सी ओ डी फक्त आयुर्वेदात कव्हर होतो. हे फक्त तुमचं खाणं पिणं वागणं बदलायचं, मेडिसिन हे तुम्ही तात्पुरतीच घ्यायचे आहेत. म्हणजे आयुर्वेदामध्ये पण मेडिसिन घ्या आणि तुम्ही आयुष्यभर मेडिसिन खा असं नाही आहे. तुमची एकदा पाळी येण्याची सायकल सिस्टीम आपण एकदा बसवून दिली तर पुन्हा तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची गरज लागणार नाही. हेच विदाऊट हार्मोनल ट्रीटमेंट आयुर्वेदामध्ये पी सी ओ डी cover होतो, हेच आयुर्वेदाचं वैशिष्ट्य आहे. धन्यवाद.